आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
नमस्कार. सर्वात प्रथम स्नेहारिका गृहसंकुलतर्फे आषाढी एकादशी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. इथे स्नेहारिका गृहसंकुलला विविध सांस्कृतिक कार्यक्रम एकत्रित केले जाते आणि सर्वजण मिळून मिसळून राहते, त्यामुळे त्यांना हार्दिक शुभेच्छा. तसेच प्रत्येक कार्यक्रमला सर्वजण आवर्जून उपस्थित राहते, त्याच्यामुळे त्यांना धन्यवाद. आणि आज एक आषाढी एकादशी निमित्त सर्वांना त्यांचे पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.
पासे सोनसळा पांघरे पाटोळा, कासे सोनसळा कासे सोनसळा पांघरे पाटोळा, कासे सोनसळा घननीय सावळा बाई. तुका राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया राजस सुकुमार.
एकादशीच्या शुभेच्छा. आमच्या इकडं स्नेहारिका गृहसंकुलमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. मग सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही कार्यक्रम संपन्न करत आहोत. मग भक्तिभावाचा वातावरणामुळे सगळ्या भजनाचा आनंद घेऊन सगळ्यांनी एकत्र येऊन जे काही सहकार्य दिलेलं आहे त्यामुळे सगळ्यांचा धन्यवाद आहे. आणि आपल्याकडे भजनी मंडळ जे किरण श्री चिप्पा यांनी येऊन इथं जे त्यांनी चांगल्या प्रकारे जे कार्यक्रम करत आहेत त्यांच्यामुळे त्यांचंही धन्यवाद आहे. आणि आमचे जे बिल्डर आहेत अजय सर यांचंही सहकार्य खूप आम्हाला लाभलेलं आहे आणि त्यांचं दरवेळेला आम्हाला प्रेरणा देत असतात, त्यांच्यामुळे आम्ही एवढं कार्य आम्ही करत आहोत. आणि यापुढे आम्ही हेच असेही कार्यक्रम खूप करत राहणार आहे, त्यामुळे सगळ्यांचाही धन्यवाद आहे.
आणि जय जय विठ्ठल हरी.
आज या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त आपण भजन कीर्तन ठेवलेलं आहे, तरी सर्वांचे हार्दिक आभार या ठिकाणी उपस्थिती दर्शवल्याबद्दल आणि या ठिकाणी या कार्यक्रमासाठी सर्वांचे सहाय्य जे भेटलेले आहे त्याबद्दलही धन्यवाद. आणि ह्याच्यासाठी जे कीर्तनकार म्हणून आपल्याला ठिकाणी लाभलेले आहेत किरण चिप्पा यांचेही धन्यवाद. असेच कार्यक्रम सर्वांनी मिळून गुन्ह्या गोविंदाने करायचा आहे, हेच पांडुरंग चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.